Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. परत एकदा शिवानी आणि मी एकत्र आहोत.
आम्ही
तुम्हाला आवडतं ना आम्ही दोघी एकत्र असल्यावर? कॉमेंट्स खूप येतात, तर thank you so much. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year. आणि न्यू इयर सेलिब्रेशन आम्ही पुन्हा एकदा एक्सपिरियाला चाललोय. काय घ्यायचं ते मला पण नाही माहिती. शिवानी बोलली असंच चाललोय. आणि त्याच्यानंतर जे मालवण आम्ही फिरून आलो त्याच्यासाठी आम्ही खास चाललोय लुक स्टुडिओला, ते पण तुम्हाला दिसेल, तर ब्लॉग बघत राहा. एक्सपिरिया कमी येऊन आम्ही डिरेक्टली थिओब्रामामध्ये आलोय आणि इथे पेस्ट्री खायला बघतोय. कोणती ट्राय करायची?
Chocolate strawberry truffle.
अजून कुठल्या कुठल्या आहेत फ्लेवर्स? तर आम्ही काय नाव आहे, strawberry and chocolate truffle pastry घेतलेली आहे आणि आता आम्ही ती खाणार, पण त्याच्या आधी फोटोज घेणार. तर गाईज, आम्ही स्ट्रॉबेरी खाल्लेली आहे, रीलमध्ये घेतलं आहे ते. आणि आता केक खाल्ला, तो पण इतका टेस्टी आणि यम.
स्ट्रॉबेरी खूप सही होती.
हम्म आम्हाला ते चॉकलेट स्ट्रॉबेरी पण ट्राय करायचं, ते लवकरच आम्ही ट्राय करू, त्याचा पण ब्लॉग येईल.
होपफुली या इव्हनिंगलाच करू.
सो स्टे ट्यून, या ब्लॉगमध्येच येईल कदाचित. But yum, this is yum, love it. मला कधीपासून ह्या द थिओब्रामा मध्ये केक खायचा होता. Finally I got a chance आणि आम्ही खाल्लेला आहे. यम, इन्स्टंट.
इन्स्टंट प्लॅन केला आम्ही.
हा,
आला आला, चल इथे जाऊ.
आणि हे केक्स आपण जास्त नाही खाऊ शकत ना, थोडेच.
हम्म.
आणि गाईज, मला एवढी एलर्जी झाली फेसवर, काय सांगू, बेकार. सगळं मालवणचं ते बाहेर पडलं होतं. फिरलो ना आपण बीच बीच म्हणून.
आणि मी टॅन झाले.
तर चला संपवतो आणि मग भेटतो. गाईज, आम्ही पुन्हा एकदा एच एन एममध्ये आलेलो आहोत आणि इथे काय माहिती आता आम्हाला काय भेटतंय की नाही. लोक बोलते किती शॉपिंग करतात लोक. हिचं तर कोमलचं तर काय बोलतील, इसको आते ऑलरेडी कपडे, तरी पण ही नवीन नवीन घ्यायला येते.
हे हे बघ की असं असं बघायचंय ना.
गाईज, मी फक्त विंडो शॉपिंग करायला येते, मी काय वस्तू घेत नाही, मी फक्त बघते.
म्हणजे मम्मी मारेल हा मला.
<laughs> सगळी शॉपिंग ही करते. ही ही कशी आता ऑफिसला वगैरे जाते ना,
मला लाग
म्हणून हिला लागतात. गाईज, दाखव का? शिवानी बोलते लग्नाला जेवण वाढायला.
आणि हा वाईट मी घालते दोघी.
अच्छा, हे पण आम्ही लग्नाला नाही जाणार. अरे ऑब्व्हियसली कोण नसतो. हे टाकू नका भाई, मम्मी मारेल, परत पाठवणार नाही.
कसं होईल आमचं? काय म्हणता म्हणता जे शिवांच्या हातात आहे त्यातलं एक माझं आणि घरात घेतलंय काम सुरू करायला आणि जागा नाही आहे.
खुद के साथ खुद के साथ मैं अपने दोस्त को भी बिगड़ाऊंगी.
ज्वेलरी कलेक्शन खूप भारी भारी आहे, बट माझ्या घरी ऑलरेडी आहेत. वाव, हुप्स लावड it. हे तर बघ, हे काय आहे?
हम्म,
हे भाय भाय एवढंच आहे काहीतरी. वाव, ही बॅग भारी आहे गाईस, फरी फरी मस्तच आहे. पण मला तीच चमकीवालीच आवडली आहे, ती वालीच.
हे पण सही आहे.
हम्म, ही पण छान आहे.
ऑफिशियल लुकसाठी.
हम्म, फॉर्मल.
मिरर नाही आहे यार मला मिरर.
म्हणता म्हणता केलेली आहे आम्ही शॉपिंग, जी नव्हती करणार आम्ही आणि जी आम्ही केलेली आहे. आणि हे मी Sonalसाठी घेतलेलं आहे. आता काय घेतलं आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर तिला देईन. तिला हवा होता ॲक्च्युली हा टॉप, म्हणून मी तिच्यासाठी घेतला आहे. So let's see, I hope तिला आवडेल. आणि इथून आता आम्ही आमच्या सो हक्काच्या शॉपमध्ये जाणार आहोत, ते म्हणजे झुडिओ. तर आमचा आहे, तो आमचा आहे. तिकडे आता चाललोय आम्ही. त्यांनी शॉपिंग बॅग हवी आहे का विचारलं, आम्ही हातातच नाही घेत. जर शॉपिंग बॅग घेतली तर आम्ही नक्कीच काहीतरी घेऊ.
नाही घेतली तरी आम्ही घेऊ.
ये पॉइंट आहे. मी ट्विनिंग करणार आहे, त्यासाठी मॅचिंग घेतलेलं आहे. आणि आता ही ट्राय करते दुसरी ही नेल पेंट. मी नाही करत आहे, मी रिमूव्ह नाही केला तर रिमूव्ह करेपर्यंत जमाना जाईल.
कर ना रिमूव्ह, लगेच रिमूव्ह होणार.
हम्म सांगते शिवानी, लगेच रिमूव्ह लाव. गाईज, आम्हाला हे काहीतरी दिसलं, आता हे आम्ही
हे दिसेल.
हे आम्हाला दिसलं तर आता स्ट्रगल करतोय. रिॲक्शन काहीतरी होईल ना शिवानी? केसाला मारतो तुझ्या,
केस तर अजून सेन्सिटिव्ह असतात.
मारतो तुझ्या केसाला. फोड फोडून टाक घ्यायच्या अगोदरच.
पकड तू.
हिच्या हातातून गाईज खूप काही गोष्टी पडत असतात.
नो इफेक्ट, काही नाहीये.
माझ्या केसांना मारू का?
दे मारू मी. It smells nice.
A
Smell भारी आहे.
गाईज, भूत बघा.
तिथे कोणतरी आहे. रात्रीच काय चालू, मालवणचा सीन इथे होतोय.
आम्ही सोडत नाही.
अय्या, आमच्या मागे मागे कोणतरी नक्की आलं असणार.
हे काय आहे?
काय झालं आमच्या सईची इच्छा माझी अपुरीच राहिली शिवानी.
आपण कोणाच्या तरी लहान मुलाला घेऊन येऊया आणि
हा, कारण की असंच जर आम्ही बसलो ना तर आम्हाला खरंच येड्यात काढतील.
हे हॅमलेस मध्ये जायचं होतं.
म्हणून कोणाला घ्यायचंय ना, चल चला चला, तर इथे जातो.
हा पण
चांगलं भेटलं पाहिजे. नेक्स्ट बर्थडेला असं काहीतरी गिफ्ट कर.
हे
<laughs> हा, मला नेक्स्ट बर्थडेला मला हे गिफ्ट कर.
हे पाहिजे तुला?
आता शिवानीचा बर्थडे येणार, त्याच्यासाठी मी केलाय प्लॅन, तो सांगेन तुम्हाला नंतर, दिसेलच गिफ्ट. बट माझ्या बर्थडेला मला असंच काहीतरी दे. हा,
चालेल. अगं हे पण पप्पी पण देते.
क्यूट. रिअलचं भीती वाटते म्हणून असं नकली दे. मी आता इकडे नेमबाजी खेळते, जे की माझी लागणार नाही मला माहिती आहे. शी, कुठला हा नेम? फिफ्टी लावूया आपण. शी, फिफ्टीचं फिफ्टी पण नाही, काहीतरी भलतंच येतंय. चल सिक्स्टी जाऊया. काही जाऊ दे, माझं काय खरं नाही. आता एक लास्ट ट्राय करते. मरू दे, माझ्या बजेटचा नेमच नाही आहे. ओ my God,
काय घेऊ
नेम नाही लागू शकत आहे माझं. काय बोलणार? क्या चाहिए, क्या चाहिए?
ऊपर वाला पेपा पिग, ऊपर वाला दूँ क्या?
दे दो. अरे तुझी मम्मी मारेल आम्हाला.
This one, this one, this one.
Shivani तिला काढून पण देते, म्हणजे तिची मम्मी आम्हाला धोपटू दे.
Take it.
सांग मम्मीला, ये सांग मम्मीला हे घे, लेके दे तुम्हें, दे तुम्हें.
Wow, wow.
वा, अशी लावते.
मैं तो Peppa pig की मम्मी भी नहीं।
Go show your mom. तिची मम्मी मला मारेल.
हा ना, काढून बिडून दिले. हे बघ मम्मा,
अरे हा
देखो मेरे को क्या
मम्मी मला फटका मारेल.
डॉल हाऊस.
ही व्हाईट वाली मस्त आहे डिस्कवरी.
वा, सॉलिड आहे गाईस, एक नंबर आहे. मी हीच घेते.
Only for twenty eight thousand four nine nine. हां
Only for only for twenty eight thousand. मला बॉय झाला ना का मी त्याला घेईन मी अशी. मग तो त्याच्या
मला मला स्कूट बाईक दे ही.
मग तो तो त्याच्या बर्थडेला हे <laughs>
मी ह्याच्यावरती बसून
वा, very good. Cut cut.
Cut.
तर शिवानी, तू चालव, मी तुझ्या मागे बसते. आपल्याकडे बॉयफ्रेंड नाहीये, सो
सही आहे. डबल सीट आहे.
हाय सीट. हा, सो सिंगल लोक असंच करू शकतात. सो शिवानी चालवेल, मी मागे बसेल.
हा, ही पण ही पण घे.
हम्म, छान आहे. ही पण बसू शकतो आपण, काय कुठेही ऍडजस्ट होऊ शकतो. एवढं मालवणला गेलो <laughs> ऍडजस्ट करून. तर ये क्या चीज आहे. आम्ही मॅकडी मधून पण घेतलंय आणि वा, इथे बिर्याणी, करीम्स बिर्याणी मधून बिर्याणी मागवली. शिवानीला लास्ट टाइम आलो तेव्हा पण क्रेविंग झालेली, तेव्हा आम्ही नाही खाल्लं, पण आज फायनली घेतलेली आहे.
मग ह्या टाइम
सो टेस्ट करूया कशी लागते. आणि मग मॅकडी मधून पण प्यायला आणि काय मागवलं, फ्राईज.
फ्राईज.
आता हे टेस्ट करून सांगू कशी आहे.
पहिल्यांदा बिर्याणी स्पूनने खाते.
हा ना, मला पण नाही जमत बिर्याणी हाताने खायला, स्पूनने खायला. हम्म, मस्त आहे ना? कोण खातं नॉनव्हेज स्पूनने? मला तर जमत पण नाही. हम्म, छान आहे ना? हम्म, छान आहे. तुम्ही करीम्स मधून ट्राय करू शकता biryani. Finally Coke Coke float आणि आमचे फ्राईज आलेले आहेत. इतकं भारी वाटतंय. हे माझं फेवरेट आहे काय आईस्क्रीम. मी त्यांना बोललेले आहे, आईस मत डालो.
त्या लोकांनी आता घाई घाई मध्ये टाकलं.
हम्म हम्म मी बाहेर कुठेच व्हॅनिला फ्लेवर नाही खात, बट ह्यांचा व्हॅनिला फ्लेवर is awesome.
सही आहे, मजा आली.
मज्जाच मज्जा आली आज, एकदम दावत.
बिर्याणी पण मस्त भेटली, त्याच्यामध्ये पण काय असं डिसअपॉइंटमेंट झालं नाही.
नाही नाही झालं ना.
चांगलं.
फ्राईज हम्म गरमागरम मस्त ते फ्राईज पण मस्त. गुड, एन्जॉयड. असं जेवण छान असलं की कसं दिल खुश, खुशम खुश होऊन जातो.
पेट खुश तो दिल खुश.
हा, पेट खुश तो दिल खुश.
हे बघ मी कसं कॉम्बिनेशन.
टाक ना.
खा.
त्याच्यावर फ्लोट पण टाकू.
Cocktail.
Trying a weird combination.
हा, मी पण टाकते. मी पण
हे यार, हे आईस्क्रीम टाक ना.
मी पण टाकते ice cream. Shriya fries, biryani, ice cream. Let's eat it.
Cheers कर.
Cheers.
सही लागतंय यार. म्हणजे कॉम्बिनेशन झालंय स्वीट, स्पायसी आणि आलू.
आता फक्त फ्राईज आणि आईस्क्रीम ट्राय कर.
नेक्स्ट टाइम मॅकडीवाले आपल्याला एंटर करून नाही देणार त्यांची.
छान आहे, छान आहे. आम्हाला सगळंच आवडतंय आजकाल. इव्हनिंगला पण कुठेतरी जाणार आहे,
हा,
ते पण ट्राय करणार आहे नवीन काहीतरी,
ते तर एकदम वेगळं आहे.
ते पण तुम्हाला दिसेल या ब्लॉगमध्ये. काय यांची अजून क्रिसमस संपली नाही आहे, पण आमचा संपलाय आणि आमची गाडी आलेली आहे.
हाच आहे ना.
हा मेनच आहे, मेन आहे. आमची मर्सिडीज आलेली आहे आणि आम्ही चाललोय तर मर्सिडीज, कारण की आम्हाला जायचं आहे लुक स्टुडिओला, तर भेटूया तिकडे. तर गाईज, आम्ही इथे लुक स्टुडिओला आलेलो आहोत. शिवानी वरती केलेली आहे कारण की तिला डिटॅन करायचं आहे आणि मी हेअर स्पा करणार आहे. सो झाल्यावरती भेटूया.
तर गाईज, इथे माझा मस्तपैकी हेड मसाज झालेला, इतका भारी झाला ना शिवानी, झोपून गेले मी.
हम्म. माझा फेस मसाज
कसं वाटलं तुला?
मस्त.
रिलॅक्स ना? काय ते काय म्हणतात, B F F self grooming day होता आमचा आज.
लास्ट टाइम पण आपण असंच
<laughs> हमारा हर बार होता है सेल्फ ग्रूमिंग. एकत्र असल्यावर क्या कुछ नहीं कर सकते हम. हम एक साथ रह के अख्खा जग जीत सकते हैं. हिंदीत काय बोलतात?
पूरी दुनिया.
पूरी दुनिया जीत सकते हैं हम. हिच्याकडून मला हिंदीचे क्लासेस घ्यावे लागतील. आता असं नका बोलू की ही हिंदी आहे का, ती मराठीच आहे.
मराठी.
पण ती कशी कॉर्पोरेटमध्ये कामाला येतात, म्हणजे असं सवय असते यांना हिंदी बोलायची.
हां.
मला आता कोणी हिंदी आहेच नाही, मला तर कोणी हिंदी आहेच नाही.
हवंय का तुला हिंदी?
नको, मला हिंदी बिंदी नको, राहू दे, मराठीच बरं आहे.
Comfort zone.
Comfort zone. Guys wow, म्हणून मला आवडतं इथे लुक स्टुडिओला यायला, कारण की इतकं छान सर्व्हिस करतात ना, मजा आली, छान दिसतं एकदम.
गाईज, मूनच्या बाजूला स्टार दिसतोय. वाव.
आसमान में वहाँ चांद है और मेरा चांद यहाँ है. <laughs> पुकी ऐसे ते बो.
कुकी
गाईज, मला एवढं मजा येते ना माझ्या केसांना असं असं करून.
आली बघ ती बोली.
ती माहिती हॉर्स शेपूट असते.
यार, मला हेअर कट करायचं आहे यार.
हिला कॉमेंटमध्ये सांगा, हिचे लांब केसेस हिला छान दिसतात. आता हिला शॉर्टकट करायचं आहे, बट शॉर्टकट शॉर्ट करायचं, माझे शब्द नीट नाही आहेत.
शॉर्ट आवड. माझ्याकडे मून पण रेड आला.
अय्या, हिचा मून पण रेड आला. माझ्या व्हिडिओमध्ये ते स्टार रेड येतं.
किती सेक्सी वाटत.
बघा, आल्या आल्या नुसती म्हणजे अभ्यास करायचं हे ते.
एक्झाम आहे माझे, नाही तर का बोलेन मी.
हा ना, परीक्षा आहे ना.
पण मी तिच्यासाठी सरप्राईज आणलंय, तिला न्यू इयरचं गिफ्ट आणलंय मी.
बापरे
काय ग बाई,
<laughs>
बापरे, टेन्शन आहे.
एवढं काय टेन्शन नको देऊस. एक गिफ्ट मी परत पाठवलंय, समजलीस ना?
अरे हा, त्याच्यावरून मला आता आठवलं.
हा ना, सगळं परत पाठवलं.
तुम्हाला सांगते, सोनलला न्यू इयरचं, अरे न्यू इयरच आलेलं आहे. देवा, मी असं सिरियसली बोलत होती आणि हे बघ काय, न्यू इयरच्याच दिवशी, आज न्यू इयर नाही, आज सेकंड डे.
हा,
ए म्यूट कर ना भाई, सिरियल.
सेकंड डे पण नाही, थर्ड डे आहे.
थर्ड डे
फर्स्ट डे म्हणजे न्यू इयर ज्या दिवशी होता, फर्स्ट तारीखलाच मला गिफ्ट आलेलं.
सकाळ सकाळी आणि मम्मी काय बाजारात वगैरे चाललेली का आलेली आणि वॉचमॅनकडे कोणीतरी गिफ्ट बॉय आलेला.
हा, बाजारातून आलेली. तो डिलिव्हरी बॉय देत होता.
त्याच सेम एफ एन पी ॲपवरून, शॉपवरून होतं वाटतं ते. आणि त्या डिलिव्हरी बॉयने दिलं, त्या वॉचमॅनला सांगत होता की असं असं, आणि मम्मीने ऐकलं. नशीब मम्मी तिकडेच होती, तर मम्मी डिरेक्टली मग ते वॉचमॅन काका बोलले, हे बघ त्याच आहेत, म्हणजे सोनलची मम्मीच आहेत.
होती
तर त्या डिलिव्हरी बॉयने दिलं, तर मम्मी बोलली कोणी दिलंय, तर सेंडर तिथे अननोनच होता. जसे लास्ट टू टाइम्स जसं चॉकलेट बुके आणि फ्लावर बुकेच्या वेळेला कसं अननोन लिहिलेलं सेंडर, तसं ह्याच वेळा ह्या वेळेला पण अननोन होतं, काहीच नाही.
तर त्यावर जसं तुम्ही आधी बघितलेलं, तर ते मम्मीने एक्सेप्ट नाही केलं.
म्हणून केलं. मम्मी डायरेक्टली बोलली की जे हा तुम्ही घेऊन जा, जो आहे त्याला म्हणजे पाठवायला सांगा, नाव गाव सह
मम्मी बोलली की तू घेऊन जा, नाहीतर ज्यांनी पाठवलंय त्याला पाठवा, नाहीतर एफ एन पी वाल्याला कोणाला द्यायचं त्याने. हा, मी नाही देत.
कंपनीत द्या. तो डिलीवरी बोलता ऐसा नहीं, उन्होंने भेजा है तो अभी कंपनी से मुझे आया है, ते बोलायला लागला.
आणि हा, तो बोलत होता नाही केलं.
तर मम्मी तरी मम्मीने एक्सेप्ट नाही केलं.
आणि गाईज, असा एक्सेप्ट नाहीच होणार, कारण की त्यावर नाव नाही.
आणि जसं मी लास्ट टाइम हा फर्स्ट बुकीच्याच वेळेला म्हटलेलं की नाही घेणार, पण चॉकलेट बुकेच्या वेळेला वॉचमॅनकडे ठेवून गेले आणि मग ऑब्व्हियसली वॉचमॅन तर काही करू नाही शकत, आम्ही घेऊ घ्यावंच लागलं, असा सीन आहे.
हा, नाही घेणार. ठेवून गेलेलं, पण या वेळेला हा
पण आता खाली मम्मी ऑलरेडी दिसली तर मम्मीने म्हटलं की जाऊ दे, रिटर्न घेऊन जा, आम्हाला नको. म्हणजे आमची अशी इच्छा आहे की जो पाठवतोय, जी व्यक्ती पाठवतोय ते नाव गाव सांगा, कारण की ऑब्व्हियसली तुम्ही सोनलला तिच्या कामा कामामध्ये अप्रिशिएट करताय.
आम्ही आम्हाला हां ॲप्रिशिएट करताय तर मग ते माझ्यासाठी चांगलंच आहे, पण तुम्ही त्यावर नाव तरी दिलं पाहिजे ना. नाव असेल तर मला समजेल ना असं.
हा, म्हणजे तुम्ही तिला सपोर्ट करताय चांगल्या गोष्टीसाठी, मग एक अप्रिशिएशन तिला पण छान वाटेल तिचं अजून काम पुढे करण्यासाठी. आणि जे काही फॅमिली म्हणजे फॅन्स आमचे आहेत, सपोर्टर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, तर तुम्ही जे कोणी आहेत ते या समोर. आम्हाला उलट आवडेल तर आम्ही डेफिनेटली घेत राहू. <laughs> तुम्ही म्हणजे चांगलं वाटेल आम्हाला गिफ्ट देताय तुम्ही, एक अप्रिशिएशन
हां, असं आम्हाला पण नाहीच आवडत की परत पाठवलेलं गिफ्ट, पण ते आता तुम्ही नाव वगैरे काय नाही दिलं तर एक्सेप्ट नाही करू शकत.
गिफ्ट. सॉरी. तर जसं मी म्हटलं ते आम्ही न्यू इयर जे कोणी होतं ते रिटर्न दिलं, पण सोनलला मी NewYr Gift आणला. I hope तिला आवडेल. So let's give it to her. Surprise! डोळे बंद कर.
चॉकलेट स्ट्रॉबेरी आहे
खोल.
काय? आई शपथ मम्मी, काय आहे?
हे नाही, हे झुडिओचं आहे, सोड.
हो हो
हे एच एन एमचं.
बापरे, काय आणलं
काय आणलंय?
टॉप?
हा, तुला पाहिजे होतं माहिती.
हा भाई, आई शपथ, हा मला पाहिजे होता असाच.
हिला हाच हवा होता सोनलला.
किती काळं घालायचं?
वाव
काय वा,
Oh my God. भाई साहब,
किती काळं घालायचं ग?
वाव यार, नाईस.
आवडलं ना?
हम्म दुसरा कलर नव्हता?
व्हाईट होता.
अच्छा, बरं झालं मग ब्लॅक ना.
काय ते सगळं काळं काळं काळं.
ब्लॅक छान वाटतोय. घर पूर्ण काळ्या कपड्यांनी भरलंय.
आता मी घालते, माझं झालं पाहिजे, पण एक्स्ट्रा स्मॉलच आहे.
I hope तुला
होईल.
होईल. आवडलं?
Yes, आवडलं.
Happy new year.
Thank you. आता बोलेल माझं गिफ्ट कुठे आहे, मला पण दे, तुला नाही भेटणार. नाही असं मस्त.
मम्मी ना ओरडली, कपडे का आणले एवढे?
काय करू बोलू,
What is this?
आणि
काय बोलू आता?
Jacket?
कारण की मी आता ना,
हा जॅकेट मला आणलाय.
Shrug.
मी आता काय
श्रग.
Nice.
करणार आहे, त्यातून कपडेच कमी करणार आहे.
हम्म.
तू आता आणत राहा, मी काढत राहते.
अरे यार मम्मी,
आता असंच करणार आहे मी. तू आणत
Guys, माझा
कसं
राहा, मी काढत
अवतार
आहे हा?
राहते.
झालाय कारण सकाळपासून मस्त.
छान आहे, पण असाच दुसरा आहे ना ग.
हा, मग हिला नको का दोन दोन?
छान आहे,
एक मी घालेन तेव्हा ही.
सेम असंच आहे ना ग,
छान आहे.
तो डार्क कलर आहे, हे लाईट कलर शेड्स आहेत.
नाही
हे श्रग्स भेटत नाही ना, म्हणून मी घेतले.
पण तसंच आहे.
हम्म छान
जरा वेगळा कलर असला असता तर बरं झालं असतं.
नव्हता, एक ब्ल्यू होता, तो एवढा खास नव्हता.
छान आहे हा, असू द्या.
मग तो शॉर्ट होता.
ब्लू मध्येच आणायचा मग. अच्छा, मग राहू दे. मग असे घरात दोन पडलेले होते आपल्याकडे कॉटनचे.
असू दे, चल अजून एक तिसरा.
चला
चला गाईस, आता आम्ही
छान होती शॉपिंग.
काय आणलं अजून?
भेटतो नंतर.
तिसरं काय आणलं?
काय नाही आणलंय काय, बस झाले, पैसे संपले माझे.
किती?
गाईस, मी काकांना विचारलं मी गोरी दिसते का सोनल गोरी दिसते, काका बोलले मला
हा, आणि ही बोलत होती तू घरी दिसते, मी बोलली तुम्हाला पिंक लिपस्टिक लावली, रेड लिपस्टिक स्वतः लावली.
मी गोरी. Thank you काका कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. हा हाय, ते खरं बोलले, असे बोलतात छकुलीत काका.
मग बरोबरच बोलणार, तुम्हाला पिंक लिपस्टिक लावली, घरी बोलत होती तू गोरी दिसते, इथे मला पिंक लिपस्टिक लावली. जेव्हा मी विदाऊट लिपस्टिक होती तेव्हा गोरी दिसत होती.
भाई एकदम मोठा किस्सा आला गाईस इकडे, तर वाटलं पण नव्हता सीन असं क्रिएट होईल, कारण की कॅमेरा बंद होता ना आणि नॉर्मली मी बोलली काकांना. बट एनिवेज गाईज, असं काही नाही आहे, छकुली पण दिसते घरी.
पण लॉक करतो
मग दाखवायला नको मला, सर्व गुण संपन्न आहे मी, ते कळायला नको का सगळ्यांना?
हा विषय आहे का? त्या दिवशी खान मी लय हसत होतो तुझे ब्लॉग बघता बघता.
कधी
ब्लॉग आता रिसेंटली घेतलो मागच्या हप्त्यात,
कोणता ब्लॉग बघितला?
तो चपातीवाला.
चपाती
मी ब्रँड अँबॅसेडर आहे, इथे आली आहे माझ्या कॅफेला.
माझ्या कॅफेला.
हा,
टोटल किती?
two sixty eight two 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 seventy eight buddy.
तर गाईज आम्ही इथे आलो Live बीन्सला आणि न्यू ट्राय केला आहे चॉकलेट स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी चॉकलेट, आणि इतकं
Two seventy eight.
आणि ते
छान आहे. आम्ही टेस्ट केलं कारण की दीदी लाईव्ह होती, त्यातच दीदीने सगळं सांगितलं आणि आम्ही तिघींनी घेतलंय.
खूप सुंदर आहे, खूप भारी आहे.
खूप छान, खूप म्हणजे स्ट्रॉबेरीची स्ट्रॉबेरीचे pieces आहेत.
Thank you buddy, thank you.
जर तुम्हाला सुद्धा असं काही नवीन ट्राय करायचं असेल तर नक्की लाईव्ह बीन्सला व्हिजिट करा. डोंबिवलीला वे- डोंबिवली वेस्टमध्येच आहे, गोपी चौक
गोपी चौक,
Gopi Chowk Preeti
Preeti hotel तुम्हाला तर माहिती आहे, इथे समोर जे डोंबिवलीकर आहेत त्यांना तर ऑलरेडी माहितीच असेल, पण नक्की ते ट्राय करा.
च्या समोर.
आता एवढं लेटचे पण लोक येतात, व्हिजिट करतात, खूप छान आहे. आणि आम्ही आता संपवतो कारण खूप टेस्टी आहे,
संपवतो सगळं आणि मग तुम्हाला भेटतो. पण इथे दोन ओनर्स बसलेत
Third is here, हा, थर्ड फोर्थ फिफ्थ.
खूप छान आहे गाईस खरंच. आणि हे न्यू लॉन्च आहे तर नक्की ट्राय करा.
आणि बाकीचे पण आहेतच त्यांचे ऑप्शन्सला,
हा ते तर बोबाटी वगैरे खूप छान आहे,
जावा चिप वगैरे सगळं काय.
सगळं आहे, नक्की ट्राय करा. चल माझा हात दुखला काय, मलाच पकडायला दिले.
चिपकाने का है ना.
गाईस आम्ही आलो, इथे पोचलो, आता शिवानीला सोडतोय, पण एवढी थंडी वाजते एकदा पियायला ना आम्ही ते shake
Shake shake strawberry shake.
shake Shake chocolate, तर त्यामुळे जाम म्हणजे असं बेकार थंडी वाजते. आणि गावदेवी माते की जय. नुसतं ही रांगोळी रांगोळी उद्या काय आहे?
उद्या
मग रांगोळी का काढतात? पालखी बिलखी निघणार असेल, एकविरेची पालखी
उद्या का? अच्छा, उद्या जायला पाहिजे पाय.
म्हणून. तर अरे मला जाम बोलवलेलं, कल्याणच्या पालखीला पण बोलवलं आणि आता नवी मुंबईच्या पण पालखीला बोलवलंय, पण नाही पॉसिबल रे पालखीला, म्हणजे तिथे सत्कार वगैरे करतात.
हा.
तर गाईज आता आम्ही पोचलेलो आहोत, शिवानीला ड्रॉप करतो आणि आता आम्ही निघतो. Bye Shivani.
Bye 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 bye.
भेटू उद्या.
येस, इथे भेटलेला आहे वैभव. वैभवला तर तुम्ही ओळखताच, माझ्या कोकणच्या ब्लॉग मध्ये बघितलंच असेल. तुला काय
सांगतो नंतर, आता नको.
आता नको, तर चाललाय घरी, आताच भेटला आम्हाला रस्त्यात. तर उद्या स्पीकर ठेव, आम्हाला लागणार आहे स्पीकर.
सकाळ झाली आहे.
शिवानी तुला आता कॉल करेल. अच्छा तुझी सकाळ आली आहे, कसं आहे आता थर्टी फर्स्ट? हा मला एवढा फास्ट घेऊन आलाय ना, एवढा फास्ट घेऊन आलाय ना, कारण की याला थर्टी फर्स्ट इकडे त्याच्या मित्रांसोबत सेलिब्रेट करायचं होतं. एनिवेज बाय.
चला बाय बाय.
आणि आता आम्ही निघालो.